बीड लोकसभेमध्ये भाजपाच्या वरिष्ठ नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. याच पराभवानंतर बीडमधून समर्थकांमधून प्रचंड स्वरूपात जे आहे ती नाराजी व्यक्त केली जात होती, रोष व्यक्त केला जात होता. कारण की पंकजा मुंडे यांना संधी द्यावी, त्यांचं पुनर्वसन करावं अशी देखील पंकजा मुंडे यांची जी आहे ती समर्थकांची मागणी होती. गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकांपासून पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करावे अशी वारंवार बीडच्या कार्यकर्त्यांकडून, समर्थकांकडून आणि राज्यातील देखील समर्थकांकडून अशी मागणी करण्यात होती. मात्र पंकजा मुंडे यांचं कुठेही सम पुनर्वसन केलं गेलं नाही. मात्र थेट त्यांना बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरवलं गेलं आणि याच निवडणुकीमध्ये त्यांचा काहीशा अल्पशा मताने जे आहे ते पराभवाला पंकजा मुंडे यांना सामोरे जावं लागलं. याच पराभवानंतर बीडमध्ये समर्थकांमध्ये जे आहे ते प्रचंड स्वरूपाची नाराजी व्यक्त केली जाऊ जाऊ लागली आणि याच नाराजीच्या आणि याच रोषाच्या रोषामध्ये पंकजा मुंडे यांच्या काही समर्थकांनी आत्महत्या देखील केल्या, टोकाचं पाऊल देखील उचललं. या आत्महत्यानंतर पंकजा मुंडे यांनी मोठं आवाहन करत आपण आपलं जीवन आहे संपवू नये, आपलं जीवन मोठं आहे, तुमची मला गरज आहे असे देखील आवाहन पंकजा मुंडे यांनी केलं. याच दरम्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुका लागल्या आणि या निवडणुकांमध्ये भाजपने पाच जे आहे ते उमेदवारांची घोषणा केली आणि याच घोषणेमध्ये पंकजा मुंडे यांचा विधान परिषदेमध्ये विजय झाला, त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागली. मात्र या विधान परिषदेच्या वर्णीनंतर त्या आमदार झाल्या विधान परिषदेवर आणि यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या समर्थकांकडून जे आहे ते एक विशेष मागणी करण्यात आली की पंकजा मुंडे यांना एक मंत्रिपद द्यावं. आणि आपण मध्यंतरीच्या काळामध्ये पाहायला गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेच्या पराभवानंतर मी जे आहे ते आता पक्ष संघटनेकडे लक्ष देणार आहे, पक्षाच्या बांधणीकडे लक्ष देणार आहे, मला उपमुख्यमंत्री पदामध्ये गुंतवून ठेवू नका अशी देखील एक पक्षाकडे त्यांनी मागणी केली. आणि ह्याच मागणीनंतर समर्थकांकडून असं सांगण्यात येतो की बीडच्या जागेवरती पंकजा मुंडे यांचा पराभव झालाय, मात्र त्यांना आता विधान परिषदेवर घेतलंय, त्यांना राज्याचं उपमुख्यमंत्री पद द्यावं असं देखील मागणी करण्यात आली. आणि याच मागणीनंतर बीडमध्ये एक पंकजा मुंडे यांच्या शुभेच्छेचं एक बॅनर झळकत आहे. या बॅनरवरती भावी उपमुख्यमंत्री पंकजा मुंडे अशा आशयाचे जे आहे ते बॅनर लावण्यात आले आहे. हे बॅनर अनिल कांबळे या समर्थकांनी लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये dhananjay munde असतील, पंकजा मुंडे असतील आणि गोपीनाथ मुंडे असतील यांचा फोटो लावून भावी मुख्यमंत्री अशा आशयाचं बॅनर जे आहे ते बीडमध्ये लावण्यात आले. आणि या बीडमधल्या बॅनरचं लक्ष जे आहे ते संपूर्ण राज्यानं वेधलेलं आहे, बीड जिल्ह्यानं वेधलेलं आहे. कारण की पाहायला गेलं तर पंकजा मुंडे यांना उपमुख्यमंत्री म्हणून संधी द्या देण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात येत होती. याच बॅनरने जे आहे ते बीडच्या सह राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे, कारण की या बॅनरवरती भावी उपमुख्यमंत्री म्हणून बॅनर लावण्यात आलेला आहे. Mumbai Tak साठी योगेश काशीद, बीड.